ये साल तो खत्म होने के।
एक नया अध्याय है।
May I come in?
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण कॅपकटवरती क्रिएट केलेला आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपण जो आहे ते दोन हजार पंचवीस येत आहे त्यावरती आपण व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचं आहे. लवकरच आपल्याला वन के पण कंप्लीट करून घ्यायचे आहे, तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि प्रत्येकानं व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नसेल आवडला डिसलाईक करा, पण करा. तर मित्रांनो चला लगेच जरा ना वेळ घालवता आपण व्हिडिओला अगोदर सुरू करून घेऊया. तर मित्रांनो आता कॅपकट म्हणलं की आपल्याला लागते व्ही पी एन. तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर व्ही पी एन जे आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि त्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता व्ही पी एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. नंतर तुम्हाला हे जे का सिंगापूरचं नाव दिसतंय तुम्हाला इथे टच करायचं आहे. इथे तुमचं ऑटो सिलेक्ट असेल तर तुम्हाला इथे सिंगापूर सर्व्हर ॲड करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला इथे कनेक्टवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो आता पूर्णपणे हे कनेक्टेड झाल्याच्या नंतर सरळ निघून बॅक निघून यायचं आहे आणि जे काय आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो कॅपकट प्रोचं जे व्हर्जन आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो आता कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. हे जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता न्यू प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जो कुठलाही तुमचा फोटो असेल तो तुम्हाला इथे एका वेळेस ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर खाली ॲडचा ऑप्शन येऊन जाईल, ॲडवरती टच करून घ्यायचं आहे. आता फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. हे जे काय वर उभ्या रेशोचं ऑप्शन आहे ह्यावरती टच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो प्रोजेक्ट आहे उभ्या रेशोमध्ये सिलेक्ट होऊन जाईल. आता फोटो उभ्या रेशोमध्ये सिलेक्ट झाल्याच्या नंतर हे जे काय खाली ऑप्शन आहे ते थोडं स्क्रोल करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला इथे रेशोचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. रेशोमध्ये येऊन इथं नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. राईटवरती टच करून फोटोवरती टच करायचं आहे आणि फोटोला दोन बोटांना झूम करून घ्यायचं आहे. जसा हवा तसा तुम्ही फोटो मधोमध असा सेट करून घ्यायचा आहे. फोटो सेट झाल्याच्या नंतर फोटोची जी लेंथ आहे ह्या व्हाईट लाईनला धरून तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता हे जे काय तुम्हाला ओव्हरलीचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, ओव्हरलीवरती यायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती टच करून घ्यायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि जो काय मी बीट मार्कचा व्हिडिओ तुम्हाला मटेरियलमध्ये दिला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून येईल. आता शेवटला जायचं आहे. आता जिथे बीट मार्कचा व्हिडिओ संपत त्याच्यासमोर येऊन बीट मार्कच्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. बीट मार्कच्या लेवलला आल्याच्या नंतर फोटोवरती टच करून फोटो जो आहे हे स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा पार्ट जो आहे तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे.
एक्स्ट्रा पार्ट डिलीट केल्याच्या नंतर आता अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. बीटमार्कच्या टच केल्याच्या नंतर हे जे काही खाली ऑप्शन आहेत हे तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्यावरती टच करायचं आहे. तर मित्रांनो, ह्याचा जो ऑडिओ आहे पूर्णपणे सेपरेट झालेला आहे. ऑडिओ सेपरेट झाल्याच्या नंतर आता सुरुवातीला यायचं आहे. आता मित्रांनो, जे काय सॉन्ग आहे सॉन्गनुसार तुम्हाला बीटला म्हणजे बीट ॲड करायचे आहेत. आता तुम्हाला स्क्रीनवरती मी बीट ॲड करून दिलेले आहेत, बघू शकताय. तुम्हाला दोन सेकंदाच्या समोर जो डॉट आहे त्या डॉटच्या थोडं समोर आलं की इथं तुम्हाला ऑडिओच्या टाईमलाईन बघून घ्यायची आहे. इथे येऊन जायचं, बघू शकताय दोन सेकंदाच्या समोर जो डॉट आहे त्या डॉटच्या समोर आलं थोडं की इथे एक तुम्हाला बीट बघायला भेटून येईल. वर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय. आता तुम्हाला जो काय फोटो फोटोवरती टच करून फोटो स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर येऊन जायचं आहे. आता समोर आल्याच्या नंतर बघू शकताय चार सेकंदाच्या समोर जो डॉट आहे त्या डॉटच्या सो थोडं समोर आलं की एक बीट आहे. इथे येऊन तुम्हाला इमेजला स्प्लिट करायचं आहे. इथे इमेज स्प्लिट केल्याच्या नंतर समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आता बघू शकताय आठ सेकंदापाशी आल्याच्या नंतर तर इथं बघू शकता इथे आपली बीट पडत आहे. इथे येऊन तुम्हाला इमेजला स्प्लिट करून घ्यायचं आहे. चार पार्टमध्ये फोटो जो आहे आपला स्प्लिट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला फोटोला ॲनिमेशन द्यायचे आहेत. तर त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, अगोदर जो काय बीटमार्क व्हिडिओ आहे त्यावरती येऊन जो काय बीटमार्क व्हिडिओ आहे तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. आता बीटमार्क व्हिडिओ डिलीट केल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर फोटोवरती टच करून घ्यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला कॉम्बोमध्ये यायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता पॅन राईट म्हणून तुम्हाला ॲनिमेशन जो आहे ते इथे सापडायचा आहे. पुन्हा बघू शकताय हा जो पॅन राईटचा जो ॲनिमेशन आहे हा तुम्हाला इथे सापडायचा आहे. नंतर हा ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायचा. अशा प्रकारे हा ॲनिमेशन येऊन जाईल. नंतर समोरच्या फोटोवरती यायचं, ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये यायचं आहे आणि समोरच्या फोटोला तुम्हाला बाउन्स टूचा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. तर बाउन्स टूचा जो ॲनिमेशन आहे तो तुम्हाला इथे सापडून घ्यायचा आहे. तर बघू शकता बाउन्स टूचा ॲनिमेशन आपल्याला सापडलेला आहे. हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायचे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर इनच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला आता दोन हजार पंचवीस एक ॲनिमेशन बघायला भेटून जाईल प्रोचा. तर अशा प्रकारे हा ॲनिमेशन आहे, हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे तुम्हाला दोन पॉईंट तीन एस अशी ठेवायची आहे. तर मित्रांनो दोन सेकंदच ठेवून घ्यायचे, दोन पॉईंट झिरो एस ठेवायची, राईटवरती टच करायचं आहे. अशा प्रकारे हा ॲनिमेशन ॲड होऊन जाईल. नंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. समोरच्या फोटोला तुम्हाला पेंडिंग पेंडिंग म्हणून एक ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. इनच्या ऑप्शनमध्येच हा पेंडिंग ॲनिमेशन ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे झिरो पॉईंट एट एस असे ठेवायची अशा प्रकारे. नंतर राईटवरती टच करून घ्यायचे. तर पूर्ण ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर खाली तुम्हाला इफेक्टचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. आता व्हिडिओला तुम्हाला इफेक्ट ॲड करायचा आहे तर इफेक्टमध्ये यायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे.
आता मित्रांनो व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर थोडं स्क्रोल करून घ्यायचं आहे. इथं जे काय तुम्हाला ग्लिचचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्या ग्लिचमध्ये येऊन जायचं आहे. आता ग्लिचच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर थोडं खाली येऊन तुम्हाला इथं क्रोमॅटिकचा इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा, राईटवरती टच करायचं आहे आणि ह्याची जी लेंथ आहे त्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला इथून बॅक येऊन बॅक निघून यायचं आहे. आता इथंपर्यंत एवढं झाल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर ओव्हरलीमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती टच करायचं आहे, फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आता मी तुम्हाला एक दोन हजार चोवीसचा एक पी एन जी दिलेला तो ॲड करायचा आहे. दोन हजार चोवीसचा पी एन जी ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे, दोन नंबरचा फोटो जिथं संपत आहे तिथंपर्यंत ह्याची लेंथ वाढून घ्यायची, म्हणजे पाच सेकंदापर्यंत तुम्ही अशी प्रकारे वाढून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर हा जो फोटो आहे, म्हणजे दोन हजार चोवीसची जी पी एन जी आहे ही तुम्हाला अशी लहान मोठी करून तुमच्या फोटोनुसार तुम्ही अशी वरच्या साईडला ॲड करून घ्यायची. तुमचा जसा हा फोटो आहे तसं तुम्ही ॲड करून घेऊ शकताय. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या आता तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, ओव्हरलीमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती टच करून घ्यायचं आहे आणि जो काय दोन हजार पंचवीसचा पी एन जी आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. हा पी एन जी ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढवल्याच्या नंतर ह्याला पण दोन बोटावरून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे अशा प्रकारे वरच्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे. आता हा पी एन जी ॲड केल्याच्या नंतर ह्या पी एन जीवरती टच करून ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे थोडं ऑप्शनमध्ये स्क्रोल करून घ्यायचं आहे. इनच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला एक फेड इन म्हणून ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा ॲनिमेशन तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे ही तुम्हाला तीन पॉईंट फाईव्ह एस ठेवायची, नाही तीन पॉईंट झिरो एस ठेवायची. तीन पॉईंट झिरो एस ठेवल्यानंतर राईटवरती टच करायचं आहे. तर आता बघू शकताय पूर्णपणे आपला जो व्हिडिओ आहे अशा टाईपमध्ये तुम्हाला लुकमध्ये येताना दिसून येईल. आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेला सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचा आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.